नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. लोकप्रतिनिधींच्या आश्वासनानंतर उपोषणार्थी सुनील महाजन यांचे 9व्या दिवशी उपोषण सुटले. सायबा हॉटेलजवळील शेतात अवैधरित्या तार कुंपण कापून अतिक्रमण करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात रावेर न्यायालयाकडून मनाई हुकूम देण्यात आला आहे. या मनाई हुकुमाच्या अनुषंगाने शेतमालकाने पोलिसात संबंधितांना मनाई क्षेत्रात येण्यापासून रोखण्याबाबत पोलिसांकडून योग्य ती कारवाई न झाल्याने सुनील महाजन यांनी तहसील कार्यालयासमोर सुमारे 9 दिवसापासून उपोषण सुरू केले होते. लोकप्रतिनिधींच्या आश्वासनानंतर सुनील महाजन यांनी आपले उपोषण सोडले असून याबद्दल भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन यांनी काय म्हटले ते आपण पाहूया.
आज या ठिकाणी या उपोषणस्थळी सर्व पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या 9 दिवसापासून या ठिकाणी सुनील महाजन यांचं हे उपोषण सुरू आहे आणि सकाळीच त्यांची ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी त्यांची तब्येत चेक केली. त्यांचं 13 किलो वजन आतापर्यंत कमी झालेलं आहे. परंतु या ठिकाणी आत्तापर्यंत सरकारी अधिकारी कोणतेही त्यांनी प्रयत्न या ठिकाणी केले नाही. परंतु आमच्या सर्वांचे मार्गदर्शक संकटमोचक गिरीश भाऊ महाजन यांनी सांगितल्यामुळे आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमोल भाऊ, आमदार अमोल भाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी 2 दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रयत्न करतो आहे आणि गिरीश भाऊंनी सांगितलं पुढे आपल्याला काय करायचं ते आपण करू. सध्या कोर्ट मॅटर चालू आहे, परंतु आज हे उपोषण सुटायला पाहिजे असे प्रयत्न आम्ही सर्वांनी या ठिकाणी केले. म्हणून या ठिकाणी सुनील महाजन यांचं उपोषण या ठिकाणी आज सोडण्यात आलं आहे. विरुद्ध दुसरी पार्टीसुद्धा आहे, त्यांनाही आम्ही विनंती केली की उपोषण बसल्याने वाद मिटत नाही. आपली प्रॉपर्टीचे जे वाद आहे एका ठिकाणी बसून आपण तो मार्ग काढावा, परंतु उपोषण 10-10 दिवस उपोषण करून यामध्ये मार्ग निघत नाही. परंतु आम्ही या ठिकाणी गिरीश भाऊ, रक्षाताई खडसे आणि अमोल भाऊ जावळे यांनी सांगितल्यामुळे आम्ही या ठिकाणी येऊन प्रयत्न करून आज सुनील महाजन यांचं हे उपोषण सोडवलं आहे. धन्यवाद.